Satpur M I D C येथे अनेक महिला व पुरुष कामगार कामावर येत असतात, परंतु त्यांची सुरक्षा त्याच्याशी कंपनी मालकाला काहीही घेणे देणे नसते. कोणतेही काम देताना कामगार कुशल आहे की अकुशल याची तपासणीसुद्धा करत नाही. अकुशल कामगारांना मशीनवर कामावर लावतात, त्यातूनच काही अपघात घडत असतात. अपघात घडल्यावर कामगारांना अमिषापोटी सांगितले जाते, तुम्हाला कामावर कायमस्वरूपी करू, तुमचा पगार वाढवून देऊ, अशा प्रकारे सांगितले जाते. नंतरच काही दिवसांनी त्यांना कामावरून काढून टाकले जाते. अशीच एक घटना सौ कल्पना पोपट निकम या महिला कामगारसोबत घडली. समीर ऑटो एफ एकाहत्तर Satpur M I D C या कंपनीत काम करीत असताना दिनांक तीन जुलै दोन हजार बावीस रोजी रोलिंग मशीनवर अपघात होऊन उजवा हात जायबंदी झाला.
आज आम्ही अ, यासाठी आंदोलनाला बसलो आहोत की माग्या मागील एक वर्षापासून अ, ह्या ज्या ताई आहेत कल्पना निकम यांची केस चालू आहे. यांचा शेरीन ॲटो ग्रुप समीर ॲटो या कंपनीत त्यांचा हात गेलेला आहे. तो हात पूर्ण रोलिंग मशीनमध्ये गेलेला आहे. यांना कंत्राटी कामगार म्हणून कामावर घेण्यात आलं आणि बेकायदेशीरपणे यांना मशीनवर काम अ, करायला भाग पाडलं. कुठली ट्रेनिंग न देता, कुठलं काही अ, हे न करता त्यांना डायरेक्ट मशीनवर काम लावल्यामुळे त्यांचा अपघात झाला. सुरु- सुरुवातीला जेव्हा अपघात झाला तेव्हा कंपनीने केस दाबण्यासाठी, कारण ते जे एच आर आहे ते त्या संघटनेचे काहीतरी पदाधिकारी आहेत, म्हणून केस दाबण्यासाठी त्यांनी किंवा औद्योगिक सुरक्षा विभागाला न कळवता किंवा ते सगळं दाबण्यासाठी त्यांनी त्यांना आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला परमनंट करू, आम्ही तुम्हाला पुढे पगार वाढवू देऊ, आणि दहा महिन्यांनी त्यांना कामावर काढून टाकलं. आणि तेव्हापासून आम्ही कामगार उपायुक्तांकडे ही केस चालवत आहोत, परंतु ते कुठेही त्यांना घेण्याची त्यांची जबाबदारी ते दाखवत नाही. खरं पाहिलं तर अ, त्यांना कामावर घेणं किंवा त्यांना कामावर न काढणं हा कायदा आहे, परंतु ते पदाधिकारी असल्यामुळे त्यांना कायदे हे केराची टोपरी वाटते आणि ते कुठलेही कायदे का पाळत नाही ना ते किमान वेतनचा कायदा पाळत. कारण या जेव्हा दोन वर्षापासून काम करताय यांचा पेमेंट हा कॅश देत होते. वास्तविक पाहता तो कायदेशीर हा अकाउंटला पेमेंट गेला पाहिजे, परंतु त्यांनी तसं न करता त्यांना कॅश पेमेंट दिलंय आणि याच्यात सुद्धा ते अडकले आहेत. त्यांना ई एस आयची पेन्शन बसवली, आता ई एस I भरत होते, मग कॅश पेमेंट कसं काय? हा सगळा वादाचा विषय आणि याची खरंच चौकशी झाली पाहिजे की E S I P F cut होत होता आणि पेमेंट मात्र कॅश देत होते. म्हणजे याच्यावर नक्की ते किती टॅक्स त्यांनी वाचवलाय, किती जीएसटी वाचवलाय, किती काळा पैसा यांनी दडपलेला आहे, याची चौकशी झाली पाहिजे. आणि यांना एवढ्या दिवसातून यांनी जाणून बुजून फक्त इगोस्टिक विषय घेऊन यांना कामावरून कमी केलेला आहे. आम्ही निमावच्या पद्धतीने नाही भेटलो. जर नाशिकचं वातावरण शांतता शांत पाहिजे असेल तर अशा लोकांना रोखलं पाहिजे जे लोक आम्हाला रस्त्यावर उतरण्याची आम्हाला रस्त्यावर उतरायला भाग पाडतात आणि आंदोलन करायला भाग पाडतात. आम्हालाही वाटतं की नाशिकमध्ये आंदोलन झालं नको पाहिजे, आंदोलन मोठे मोठे प्रोजेक्ट आले पाहिजे, परंतु असेच जर हे काही लोक असते पदाधिकारी यांच्यामुळे होत असेल तर आम्हाला दोष देऊन काही अर्थ नाही. या लोकांमुळे सगळं होतं. आम्ही एवढीच विनंती करतो की या महिलेला मागील सर्व भरपाईसह कामावर घेण्यात यावे.
मी कल्पना निकम, मी समीर ग्रुप शरीन ग्रुपच्या ह्याच्यात काम कर कंपनीत काम करत होते. दो तीन जुलै दोन हजार बावीसला माझा ॲक्सिडेंट झाला. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. त्याच्यानंतर त्यांनी मला दहा महिने परमनंट बेसवर घेऊ असं म्हणून कामावर घेण्यात आलं, पण काही कारण न दाखवता बेकायदेशीरपणे त्यांनी मला कामावरून काढलं. आणि त्यानंतर मी आता एक वर्षापासून इथे आयुक्तांकडे केस चालू आहे माझी, पण मला कुठला न्याय मिळत नाही. पण मला मागच्या भरपाईनुसार जेवढे दिवस हे झालं तेवढं मला भरपाईनुसार मला कामात घेण्यात यावं, भरपाई देण्यात यावी आणि कामावरही घेण्यात यावी, एवढी माझी मागणी आहे.
कंपनी मालकाने सांगितले होते की तुम्हाला कायमस्वरूपी करण्यात येईल, परंतु काही दिवसांनी कामावरून काढून टाकण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्र दुर्घटना कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष कैलास मोरे, सौ कल्पना निकम यांनी देखील कामगार उपायुक्त व औद्योगिक सुरक्षा आरोग्य विभाग यांच्या विरोधात बेमुदत ठिय्या आंदोलन केले आहे.
कल्पना निकम यांना न्याय कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, कामगार एकजुटीचा.